चित्रण या अहवालामधून मांडलं गेलंय. 2023 मध्ये राज्यातील अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी bartiला अभ्यास करण्याचे निर्देश दिले होते. या अहवालाच्या नुसार राज्यामध्ये अनुसूचित जातींमध्ये 1961 पासून महार जातीचं लोकसंख्येचं प्रमाण हे सातत्यानं वाढत गेलंय, तर मातंग आणि चर्मकार जातीची लोकसंख्येचं प्रमाण हे लक्षणीयरित्या कमी झाल्याचं दिसतंय.
की bartiने जो काही अहवाल सादर केलेला आहे त्याच्यावरती काही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जर बौद्ध किंवा नवबौद्ध लिहिलेला असेल तर मग बौद्ध लोकांची लोकसंख्या ही वाढलेली असावी आणि महार समाजाची लोकसंख्या ही कमी झालेली असावी.
डिव्हाइड अँड रूल जे आपण ब्रिटिशांचे शस्त्र म्हणतो, जनरल कॅटेगरीमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य हे समाज जनरल कॅटेगरीमध्ये येतात. यांच्यात तुम्हाला का स्पर्धा दिसत नाही?
नमस्कार. 2024 साली bartiने त्यांचा अहवाल हा महाराष्ट्र सरकारला सादर केला. या अहवालानुसार महार आणि बौद्ध यांची लोकसंख्या ही दुपटीने वाढलेली आहे, तर मातंग आणि चांभार या दोन जातींची लोकसंख्या ही निमपट झालेली आहे. अशा प्रकारचा अहवाल bartiने महाराष्ट्र शासनाकडे सादर केला. मुळामध्ये एखाद्या जातीची लोकसंख्या ही कमी होणे किंवा एखाद्या जातीची लोकसंख्या वाढणे याचा आरक्षणाशी काय संबंध आहे किंवा bartiकडे मुख्यतः करून ते काम आहे का, आणि अशा प्रकारचा अहवाल महाराष्ट्र सरकारने का आणि कशासाठी काढलेला असेल याच वरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. मित्रांनो, 2023 साली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे साहेबांनी barti यांना एक अहवाल बनवण्याचा आदेश दिला. या अहवालानुसार अनुसूचित जातीतील ज्या 59 जाती आहेत या जातींची लोकसंख्या 1961 पासून ते 2022 पर्यंत कशी राहिलेली आहे, कुणाची लोकसंख्या वाढली, कुणाची लोकसंख्या कमी झाली यावरती तो अहवाल देण्यासाठी सांगण्यात आलं. bartiने देखील हा अहवाल एका वर्षाच्या आतमध्ये महाराष्ट्र सरकारला सादर केलेला आहे. याच अहवालानुसार 1961 साली महार जातीची लोकसंख्या ही 34% वरून वाढून ती 63% एवढी झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला मातंग समाजाची लोकसंख्या ही 1961 साली 31% होती, ती 2022 साली साधारणपणे 19% झालेली आहे. तर चर्मकार म्हणजे चांभार समाजाची लोकसंख्या ही 1961 साली 23% होती, ती 2022 साली साधारणपणे 11% एवढी झालेली आहे. अशा प्रकारचा अहवाल bartiने महाराष्ट्र शासनाला सादर केला.
मित्रांनो, 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला. या निर्णयामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांचं वर्गीकरण करावं, त्याचबरोबर क्रिमिलेयर देखील SC ST मध्ये लागू करण्यात यावं, अशा प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला होता. मात्र महाराष्ट्र सरकारला अशा प्रकारचा निर्णय येऊ शकतो किंवा येणार आहे हे अगोदरच कसं काय कळालेलं असेल? कारण की 2023 सालीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे साहेब यांनी वर्गीकरणाच्या संदर्भामध्ये bartiला त्या प्रकारचा आदेश दिलेला होता.
चित्रण या अहवालामधून मांडलं गेलंय. 2023 मध्ये राज्यातील अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी bartiला अभ्यास करण्याचे निर्देश दिले होते. या
आता bartiवरती काही शंका उपस्थित होत आहेत आणि त्या कशामुळे उपस्थित होत आहेत ते जरा नीट समजून घ्या. साधारणपणे 1978 साली Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute यांची स्थापना करण्यात आली. bartiची स्थापना करण्यामागचा उद्देश असा होता की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत त्यांनी कशा प्रकारचं कार्य केलेलं आहे, त्यांनी केलेले आंदोलन, त्यांनी केलेली लिहिलेली पुस्तके, त्याचबरोबर त्यांनी केलेलं कामगारांसंबंधीचं कार्य, संविधानाच्या संदर्भातलं कार्य, त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत अन्य जेवढ्या काही बाबी असतील, मग त्या विधानसभेतली भाषणं असतील, संसदेतली भाषणं असतील, संविधानाच्या संदर्भातली असतील, धर्म परिवर्तनाच्या संदर्भातली असतील, या सगळ्या गोष्टींचं तुम्ही रिसर्च करा, अशा प्रकारचा उद्देश घेऊन bartiची स्थापना करण्यात आलेली होती. साधारणपणे 2008 साली याच bartiच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील जेवढे काही अधिकारी वर्ग असेल, त्याचबरोबर जेवढे काही सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषदचे सदस्य असतील किंवा शासनामध्ये जेवढे काही नवीन पोरं नोकरीला लागतात यांचं प्रशिक्षण, त्याचबरोबर दुसऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी bartiवरती अन्य जबाबदारी देखील सोपवण्यात आलेली होती. आता मुळामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या किती आहे हे जर तुम्ही पाहिलं तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या ही 16% एवढी आहे. साधारणपणे 2022चा विचार बाजूला राहिला, आपण 2011चा जर विचार केला तर याच्यामध्ये जर अनुसूचित जातीची 16% लोकसंख्या आहे, याचाच अर्थ 2011ला महाराष्ट्राची लोकसंख्या ही 11 23 11 23 72 972 म्हणजे साधारणपणे 11.5 करोडच्या आसपास होती.
आता या 11.5 करोडच्या जर 16% लोकसंख्या जर आपण अनुसूचित जातीची जर पकडली तर साधारणपणे 1 करोड 60 लाखाच्या आसपास येते. आता 1 करोड 60 लाख लोकांचा जर अभ्यास करायचा म्हटलं तर bartiने एका वर्षात तो अभ्यास पूर्ण केलेला आहे, म्हणजे साधारणपणे 2023 ते 2024 यांचं जर कॅल्क्युलेशन जर पाहिलं आपण तर महिन्याला साधारणपणे 1 करोड 60 लाख यांचं जर तुम्ही डिवायडेशन जर केलं तर bartiने एका महिन्यामध्ये साधारणपणे 10 ते 12 किंवा 15 लाखांच्या आसपास लोकांचा स्टडी किंवा अभ्यास केलेला आहे असं आपल्याला ते जाणवतं. महिन्याला 10 ते 12 लाख लोकसंख्या ला जाऊन भेटणं, त्याचबरोबर महिन्यांच्या सुट्ट्या आल्या, सॅटर्डेची सुट्टी आली, संडेची सुट्टी आली, याच्यामध्ये या गोष्टी पॉसिबल आहेत का? म्हणजेच याचा अर्थ असा आहे की bartiने जो काही अहवाल सादर केलेला आहे त्याच्यावरती काही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता bartiमध्ये काही समतादूत देखील आहेत. या समतादूतांचं काम आहे की सामाजिक न्याय विभागामध्ये जेवढ्या काही अनुसूचित जातीसाठी स्कीम आहेत, योजना आहेत, त्यांची माहिती त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या तालुक्यामध्ये लोकांना पुरवणे. आता हे अनुसूचित जातीमध्ये जेवढ्या काही योजना आहेत, जेवढ्या काही स्कीम आहेत, या आजपर्यंत काही लोकांच्या पर्यंत पोहोचतात. मात्र भरमसाठ अशा अनुसूचित जातीतील लोक आहेत की ज्यांच्यापर्यंत आजपर्यंत अनुसूचित जातीमध्ये कोणत्या योजना असतात, त्या कशा मिळवल्या जातात, त्या योजनासाठी कोणते डॉक्युमेंट सादर करायचे, कसे करायचे, त्यांचा फॉर्म कसा भरायचा, कुठं भरायचा, डॉक्युमेंट काय लागतात, यांची माहिती आजपर्यंत नाही. bartiने जर लोकसंख्येचा जर अभ्यास करायचा असेल तर bartiने अशा प्रकारचा देखील अहवाल सादर करणं गरजेचं आहे की 1961 पासून 2022 पर्यंत अनुसूचित जातीतील किती लोक कच्च्या घरामध्ये राहत आहेत, किती लोकांपर्यंत वॉटर गटर मीटर आलेला आहे, किती लोकांच्या घरामध्ये टू व्हीलर आहे, किती लोकांच्या घरामध्ये एसी आहे, किती लोकांच्या घरांना आजपर्यंत घरकुल योजना मिळालेल्या आहेत, किती घरामध्ये आजपर्यंत जमिनी आहेत किंवा किती लोकांकडे जमिनी नाही, याचा देखील त्यांनी संपूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे. मात्र तशा प्रकारचा डेटा न आणता फक्त लोकसंख्येच्या आधारामध्ये आणला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतर केलेलं होतं आणि या धर्मांतरामध्ये सगळ्यात जास्त महार कम्युनिटीच्या लोकांची लोकसंख्या होती. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये मातंग आणि चर्मकार बांधव देखील त्या धर्मांतरामध्ये उपस्थित होते.
साधारणपणे 1990च्या दशकापर्यंत महार समाजातील लोकांच्या जन्म दाखल्यावरती महार असंच नाव येत होतं. मात्र 1990च्या दशकाच्या नंतर जेवढी पुढची पिढी आलेली आहे त्यांच्या जन्म दाखल्यावरती बौद्ध किंवा नवबौद्ध अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला जाणवतो. त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, म्हणजेच जी जुनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया होती ज्यांचे डिवायडेशन झालेलं नव्हतं किंवा भाग झालेले नव्हते, बामसेफ असेल, आंबेडकरी चळवळ असेल, दलित पॅन्थर असेल, भारतीय दलित पॅन्थर असेल आणि दलित पॅन्थर आंबेडकरी चळवळीतील जेवढे काही बुद्धजीवी वर्ग आला यांच्या माध्यमातून भरपूर साऱ्या मातंग समाजाने, भरपूर साऱ्या चर्मकार समाजाने देखील बौद्ध धम्म स्वीकारलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर महार समाजातील पुढच्या पिढीच्या लोकांनी जर बौद्ध किंवा नवबौद्ध लिहिलेला असेल तर मग बौद्ध लोकांची लोकसंख्या ही वाढलेली असावी आणि महार समाजाची लोकसंख्या ही कमी झालेली असावी. मात्र या अहवालामध्ये महार समाजाची लोकसंख्या ही दुप्पट झाली आणि मांग आणि चांभार यांची लोकसंख्या कमी झाली असा त्याच्यामध्ये अहवाल आहे. आता लोकसंख्या वाढणं किंवा लोकसंख्या कमी होणं याचा आरक्षणाशी काय संबंध किंवा याचा बार्टीशी काय संबंध? बार्टीमध्ये जेवढा काही अनुदान मिळतो तो अनुदानाच्या माध्यमातून आजपर्यंत आपण बघतोय की कित्येक तरी विद्यार्थी हे बार्टीच्या बाहेर आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत, त्यांना फेलोशिप मिळत नाही. आणि दुसरीकडे बार्टीच्याच माध्यमातून भीमा कोरेगाव सारख्या जो काही विजय स्तंभाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी लाखोची उधळण करण्यात येते. त्यावेळी देखील आंबेडकरी चळवळीतील काही लोकांनी या बार्टीच्या विनावश्यक खर्चावरती आंदोलन केलेले आहेत आणि पत्रव्यवहार देखील केलेले आहेत. मुख्यतः करून सांगण्याचा हाच उद्देश आहे की अनुसूचित जातीतील कोणत्या जातीची लोकसंख्या वाढली, कोणत्या जातीची लोकसंख्या कमी झाली हे दाखवून सरकारला डिवाइड अँड रूल he policy अंमलात आणायची आहे. एक जातीची लोकसंख्या वाढली, दुसऱ्या जातीची लोकसंख्या कमी झाली, हे कशामुळे झालं तर आरक्षणामुळे झालं. अशा प्रकारचं खापर त्यांना फोडायचं आहे. त्याचबरोबर तुमची प्रगती झाली किंवा नाही झाली याचं कारण देखील अमुक एका जातीवरती फोडण्याचा प्रकार तर नाही ना, अशा प्रकारचा संशय याच्यामधून येतोय. बरं, जर महाराष्ट्र सरकार फक्त अनुसूचित जातीतील लोकांची लोकसंख्या जर मोजत असेल तर मग जनरल कॅटेगरीमध्ये येणारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि इतर अल्पसंख्याक समाजातील जेवढे काही लोक असतील त्यांचा देखील का अभ्यास करत नाही? त्या लोकांच्या घरामध्ये वॉटर गटर मीटर आलेला आहे की नाही? किती लोक पक्क्या घरामध्ये राहतात, किती लोक बिल्डिंगमध्ये राहतात, किती लोक रो हाऊसेसमध्ये राहतात, किती लोकांचे उद्योगधंदे आहेत, किती जणांकडे किती किती एकरच्या जमिनी आहेत, किती लोकांकडे सरकारी नोकरी आहेत, किती लोकांकडे फोर व्हीलरच्या गाड्या आहेत, त्याचबरोबर न्यायव्यवस्थेमध्ये याच जनरल कॅटेगरीमधून येणारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यापैकी किती हे न्यायव्यवस्थेमध्ये बसलेले आहेत, किती क्लास 1, क्लास 2, क्लास 3च्या अधिकारी पदावरती बसलेले आहेत, किती जणांनी उद्योगधंदे निर्माण केले याचाही अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि जर हा ऑथेंटिक डेटा जर येत असेल तर त्याच्यानंतर त्यांनी bartiचं जे मूळ आणि मुख्य काम होतं, bartiचं काम हे लोकसंख्या मोजणं नाही. भारत सरकारकडे त्याच्या प्रकारची एक वेगळी यंत्रणा आहे आणि ती दर 10 वर्षाने भारताच्या सेन्सेक्सचा अभ्यास करते आणि या सेन्सेक्सनुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जातीचे, किती धर्माच्या लोकांची लोकसंख्या आहे, किती महिला राहतात, किती वर्गवारीमध्ये राहतात, शिशूंची लोकसंख्या किती, तरुण वर्गांची किती, वयोवृद्ध नागरिकांची किती, किती लोक पक्क्या घरात राहतात, किती लोक झोपडींमध्ये राहतात, वॉटर गटर मीटर आले की नाही, एसी आहे की नाही, टू व्हीलर आहे की नाही, फोर व्हीलर आहे की नाही, किती जमीन आहे, हा सगळा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे जनगणना करणारी स्वतंत्र व्यवस्था आहे. bartiचं हे काम नाही की लोकसंख्या मोजणं. bartiचं जे काम आहे की महामानव Doctor Babasaheb Ambedkar training and institute म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये जेवढं काही प्रशिक्षण असेल आणि संशोधन असेल त्याच गोष्टीकडे bartiने लक्ष द्यावं, अन्य गोष्टीकडे लक्ष देऊ नये. त्याच्यामुळे bartiने आज 2-4 दिवसापूर्वी जो काही अहवाल सादर केलेला आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह घेण्यासारखे भरपूर सारे प्रश्न निर्माण होऊ शकतात.